विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोण ही एक संकल्पना पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण त्रिकोण म्हणजे काय आणि त्रिकोणाचे प्रकार कोणकोणते असतात याची माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोण हा जर आपण शब्द पाहिला तर याच्यामध्ये त्रि हा शब्द आलेला आहे. मग त्रि म्हणजे काय? त्रि म्हणजे तीन. त्रि या शब्दाचा अर्थ होतो तीन. कोन, पुढे शब्द आलेला आहे कोन, ज्याच्यामध्ये तीन कोन आहेत तो झाला त्रिकोण. पण त्रिकोणाची व्याख्या जरा वेगळे, ते आता आपण समजावून घेऊया. त्रिकोणात काय असतं? तुम्हाला एक समोर आकृती दिसते. ही जर आकृती तुम्ही पाहिली तर याच्यामध्ये आपल्याला तीन बिंदू दिसत आहेत. बिंदू ए दिसतो आहे, बिंदू बी दिसतो आहे आणि बिंदू सी आहे. तर ही समोर जी आकृती दिसते ती त्रिकोणाची आहे. मग नेमकं त्रिकोण म्हणजे काय? तर त्रिकोण म्हणजे काय? जी आकृती तीन बाजूंनी बनलेली आहे आणि बंदिस्त आहे, ज्या आकृतीला तीन बाजू आहेत आणि ती बंदिस्त आहे. आणि खरं तर हे जे तीन बिंदू आहेत, बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी, हे तीनही बिंदू वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे एका रेषेत नाहीत. बिंदू बी, बिंदू ए, बिंदू सी हे नैकरेषीय बिंदू आहेत. जेव्हा तीन नैकरेषीय बिंदू एकमेकांना जोडले जातात तेव्हा जी बंदिस्त आकृती तयार होते त्याला त्रिकोण असं म्हणायचं. ही व्याख्या आता तुम्ही लक्षात ठेवा, जर लक्षात राहिली तर, नसेल तर तुम्हाला समोर आकृती दिसते, यामधला एक शब्द मात्र नेहमी लक्षात ठेवायचा, बंदिस्त. म्हणजे ती आकृती कशी पाहिजे? बंदिस्त पाहिजे. जर आपल्याला असं म्हटलं की ही समोर एक आकृती तुम्हाला दिसते आहे आणि ही त्रिकोण आहे का, तर आता आपल्याला सांगता आलं पाहिजे की ही समोरची जी आकृती आहे ती त्रिकोण नाही, कारण ही आकृती कशी नाही? बंदिस्त नाही, ही खुली आहे, म्हणजे ओपन आहे. कसं? तर इथं मध्ये जागा आहे. आपल्याला कशी आकृती पाहिजे? बंदिस्त पाहिजे. तीन बाजू आहेत का या आकृतीला? आहेत, पण ती खुली आहे, त्यामुळं ही त्रिकोणाची आकृती नाही, लक्षात ठेवायचं आहे. अगदी आपल्याला अशी जरी आकृती दिली आणि मध्ये गॅप असेल तर ती आकृती त्रिकोणाची नाही, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्रिकोणाची आकृती कशी असते? बंदिस्त असते. आता त्रिकोणाचं वैशिष्ट्य काय आहे बघा. त्रिकोणाला तीन बाजू असतात, तीन कोन असतात आणि तीन शिरोबिंदू असतात. बघा, त्रिकोणाला किती कोन असतात? तीन कोन असतात. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात आणि त्रिकोणाला तीन बाजू असतात. लक्षात घ्या, त्रिकोणाला कोन किती? तीन कोन आहेत. त्रिकोणाला शिरोबिंदू किती? तीन शिरोबिंदू आहेत. त्रिकोणाला बाजू किती? त्रिकोणाला तीन बाजू आहेत. आपल्याला सांगता आलं पाहिजे. बघा, इथं जर आपण पाहिलं तर तीन शिरोबिंदू कोणते आहेत? बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी हे काय आहेत? तीन शिरोबिंदू आहेत. ए, बी आणि सी हे तीन शिरोबिंदू आहेत. आता कोण कोणते आहेत तीन? बघा, इथं कोन ए आहे, कोन बी आहे आणि कोन सी आहे. असंच आपल्याला सांगता येईल, तीन अक्षरी कोणाचं जर नाव वाचायचं असेल तर कोन BAC किंवा कोन CAB, त्यानंतर कोन ACB किंवा कोन BCA आणि कोन ABC किंवा कोन CBA, असं जवळजवळ 6 प्रकारांनी आपल्याला ही नावं वाचता येतात. त्यानंतर त्रिकोणाला तीन बाजू आहेत का? तर आहेत. इथं बघा, जर आपण आकृती पाहिली तर बाजू AC आहे. बाजू AC ही त्रिकोणाची एक बाजू आहे. त्यानंतर बाजू BC आहे आणि बाजू AB आहे. म्हणजे त्रिकोणाला तीन बाजू आहेत का? आहेत. त्रिकोणाला तीन कोन आहेत का? आहेत. आणि त्रिकोणाला तीन शिरोबिंदू आहेत का? आहेत. आपण ह्या तिन्ही वैशिष्ट्यांची माहिती घेतली. आता आपण एक प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे की त्रिकोणाचं नाव किती प्रकारे लिहिता येईल? आणि त्याचं उत्तर आहे 6 प्रकारे. त्रिकोणाचं नाव आपल्याला किती प्रकारे लिहिता येतं? तर त्रिकोणाचं नाव आपल्याला 6 प्रकारे लिहिता येतं. कसं आपण बघूया.
पहिल्यांदा एक शिरोबिंदू घेऊया, सुरुवातीला पी घेऊया आणि त्या शिरोबिंदूपासून आपल्याला दोन प्रकारे नाव लिहिता येतं. बघा, त्रिकोण PQR म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. घड्याळ कसं फिरतं? डावीकडून उजवीकडे फिरत असतं. आता आपण असं फिरलो, असं फिरलो घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं PQR, त्रिकोण PQR. आता पी पासूनच सुरुवात करा आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं, त्याला क्लॉकवाईज असं म्हणतात. मग ते नाव वाचूया, त्रिकोण PRQ घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं. आता दुसरा शिरोबिंदू आपण घेऊया, क्यू घेऊया. आता क्यू पासून कशी सुरुवात होते बघा, त्रिकोण QRP कसं घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध. आता घड्याळाच्या काट्यासारखं त्रिकोण QPR इकडे गेलो आता असं. एकदा QRP ला घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध आणि इकडं आता घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं QPR. आता पुढं R हा शिरोबिंदू घेऊ, मग त्रिकोण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध जाऊया, त्रिकोण RPQ आणि नंतर त्रिकोण घड्याळाच्या काट्यासारखं RQP. बघा किती प्रकारे आपण नाव लिहिलं त्रिकोणाचं, 6 प्रकारे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 असं 6 प्रकारे आपल्याला त्रिकोणाचं नाव लिहिता येतं. लक्षात ठेवायचंय. कसं लिहिलं तर प्रत्येक शिरोबिंदू मध्ये घड्याळाच्या काट्याप्रमाणे आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं, म्हणजे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडं अशा पद्धतीनं आपण ती नावं लिहिलेली आहेत. आपल्याला हे सांगता आलं पाहिजे. आता समोर एक त्रिकोण दिलेला आहे, त्या त्रिकोणाचंही नाव आपण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं अशा पद्धतीनं एक शिरोबिंदू दोनदा वापरून लिहिणार आहोत. मराठीत नावं आहेत, चला लिहूया. त्रिकोण अ ब क, त्यानंतर त्रिकोण अ हा बिंदू घ्यायचाच आहे आपल्याला. पहिल्यांदा आपण अ ब क असं गेलो, आता अ क ब बघा काय बदल केला. त्यानंतर पुढचा शिरोबिंदू घेऊया, ब घेऊया आपण. त्रिकोण ब क अ आणि नंतर त्रिकोण ब अ क. काय बदल केला लक्षात येतंय का बघा. त्यानंतर त्रिकोण क अ ब आणि त्रिकोण क ब अ असं 6 प्रकारे आपण या त्रिकोणाचं नाव लिहिलेलं आहे. आता त्रिकोणाचे प्रकार आपल्याला पाहिजे आहेत आणि हे जे त्रिकोणाचे प्रकार आपल्याला पाहिजेत ते बाजूवरून पाहिजेत. कशावरून पाहिजे आहेत? बाजूवरून. त्रिकोणाचे बाजूवरून 3 प्रकार पडतात. त्रिकोणाचे बाजूवरून किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे समभुज त्रिकोण. बघा, बाजू या शब्दाला मराठीत आणखी एक शब्द आहे भुजा. बाजू या शब्दाला कोणता शब्द आहे? भुजा. मग आणि सम या शब्दाचा अर्थ आहे सारखे. सम म्हणजे सारखे. मग समभुज म्हणजे काय? सारख्या बाजू असणारा त्रिकोण. म्हणजेच काय, ज्या त्रिकोणाच्या आपल्याला माहिती आहे त्रिकोणाला 3 बाजू असतात, तर ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या आहेत, तीनही बाजू समान लांबीच्या आहेत, सारख्या लांबीच्या आहेत, त्याला समभुज त्रिकोण म्हणायचं. सम म्हणजे सारख्या, भुज म्हणजे बाजू. ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या आहेत त्याला समभुज त्रिकोण म्हणायचं. इथं त्रिकोण दिलाय आपल्याला, त्रिकोण प फ ब. आता हा कसा आहे? त्रिकोण प फ ब काय आहे? समभुज त्रिकोण आहे. त्रिकोण प फ ब हा समभुज त्रिकोण आहे. का बरं? तर याच्या तीनही बाजूंची लांबी समान आहे. आता कशावरून समान? तुम्ही पट्टी लावून मोजलं का? तर नाही मोजलं. याच्यामध्ये आपल्याला एक चिन्ह दिसतंय बघा, इथं एक रेषाखंड दिलेला आहे छोटा, आणि इथंही एक आहे, दुसऱ्या बाजूवरही एक आहे आणि तिसऱ्या बाजूवरही एक आहे. तिन्ही बाजूवर एक एक असं चिन्ह केलेलं आहे, म्हणजे तिन्हींची लांबी समान आहे हे आपल्याला दाखवलेलं आहे. आणि त्याच्यावरून आपण म्हणतोय की त्रिकोण प फ ब हा कसा आहे? समभुज त्रिकोण आहे. आपल्याला फक्त बघून जर त्रिकोण समभुज आहे का हे बघा ओळखायचं असेल तर आपल्याला असं ओळखता येईल. त्याच्या बाजूवर काही समान चिन्ह आहे का ते बघायचं. तिन्ही बाजू समान चिन्हाच्या असतील तर तो कसा झाला? समभुज त्रिकोण झाला. मग दुसरा प्रकार आहे समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज म्हणजे काय? तर सम म्हणजे सारख्या, द्वि म्हणजे दोन. जसं त्रि म्हणजे तीन पाहिलं होतं तसं द्वि म्हणजे दोन, भुज म्हणजे बाजू. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान आहेत त्याला समद्विभुज त्रिकोण म्हणायचं. मग इथं आपल्याला एक आकृती दिलेली आहे. बाजू अ ब बघा आणि बाजू अ क बघा, याच्यावरती समान चिन्ह आहे. इथं दोन रेघा आहेत, इथं दोन रेघा आहेत, ह्या दोन्हीही समान रेघा दिसत आहेत आपल्याला. इकडेही दोन आहेत, इकडेही दोन आहेत, म्हणजे समान लांबीच्या या दोन बाजू आहेत. बाजू अ ब आणि बाजू अ क या समान लांबीच्या आहेत. तिसरी बाजू मात्र वेगळी आहे, त्याच्यावरती काही चिन्ह दिलेलं नाही किंवा दिलं तरी वेगळं चिन्ह देतील. मग काय करायचं? दोन बाजूंवरचं चिन्ह समान दिसतंय ना, मग दोन बाजू समान आहेत म्हणजे तो कसला त्रिकोण झाला? समद्विभुज. नाव थोडंसं अवघड आहे, लक्षात ठेवा. समद्विभुज, तो समद्विभुज त्रिकोण आहे, दोन बाजू समान आहेत. मग या आकृतीमध्ये त्रिकोण अ ब क हा कसा आहे? समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज त्रिकोण आहे. कोणता त्रिकोण? अ ब क. कारण दोन बाजूंची लांबी समान आहे. कसं ओळखलं? तर त्याच्यावरती दोन समान चिन्ह आहेत. आता इथं पहा, तिसरा प्रकार आहे विषमभुज त्रिकोण. विषम म्हणजे सारखं नाही. विषम या शब्दाचा अर्थ काय? सारखं नाही. समच्या विरुद्धार्थी शब्द आहे विषम. मग विषमभुज म्हणजे ज्या त्रिकोणाच्या कुठल्याच बाजू सारख्या नाहीत त्याला विषमभुज म्हणायचं. इथं बघा, बाजू क ख बघा, याची लांबी दिसतानाच वेगळी दिसते. ख ग वेगळीच लांबी आहे आणि ग क या बाजूची जर लांबी बघितली ती ही वेगळीच असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे काय, तर तिन्ही बाजूंच्या लांबी या काय आहेत? वेगवेगळ्या आहेत. त्यामुळं या त्रिकोणाला म्हणायचं विषमभुज त्रिकोण. आणि त्रिकोण क ख ग हा काय आहे? विषमभुज त्रिकोण आहे. विषमभुज त्रिकोण आहे. आपल्याला सांगता आलं पाहिजे की समभुज म्हणजे काय, समद्विभुज म्हणजे काय आणि विषमभुज त्रिकोण म्हणजे काय. आपण तीनही त्रिकोण पाहिले, त्यांची वैशिष्ट्य समजावून घेतली. त्रिकोणाचे हे तीन प्रकार आपण कशावरून समजावून घेतले, तर ते त्रिकोणाचे तीन प्रकार आपण बाजूवरून समजावून घेतले आहेत. बाजूवरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात. एक समभुज म्हणजे तीनही बाजू समान लांबीच्या आहेत. त्यानंतर समद्विभुज म्हणजे दोन बाजू समान लांबीच्या आहेत आणि विषमभुज त्रिकोण म्हणजे तीनही बाजूची लांबी वेगवेगळी आहे. इथं तीन चिन्ह दिलेले आहेत, इथं एकच चिन्ह आहे, इथं दोन चिन्ह आहेत, म्हणजे वेगवेगळी आपल्याला चिन्ह इथं दिसून येतात. म्हणजे त्यांची बाजू लांबी जी आहे बाजूंची ती वेगवेगळी आहे आणि म्हणून त्या त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण म्हटलेला आहे. अशा पद्धतीनं बाळांनो आपण त्रिकोण म्हणजे काय, त्रिकोणाची वैशिष्ट्य कोणती, त्रिकोणाचं नाव किती प्रकारे वाचता येतं आणि त्रिकोणाचे बाजूवरून कोणते प्रकार पडतात हे समजावून घेतलेलं आहे. तुम्ही असाच अभ्यास करत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.